नमस्कार, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलमध्ये. आता काही लोक ओव्हरवेट असतात, काही अंडरवेट असतात आणि ओव्हरवेट असले तरी पण त्यांचे मसल्स ब्रेक झालेले असतात. अंडरवेट व्यक्तीचे तर मसल्स ब्रेकच असतात, पण हे मसलची रिकव्हरी जर आपल्याला करायची असेल तर आपल्या आहारामध्ये आपल्याला असं न्यूट्रिशन ॲड करावं लागेल की जेणेकरून आपले मसल्स रिकवर होतील. आता मसल्स रिकवर व्हायचे म्हणल्यावर आपल्याला मसल्स ब्रेक जर झाल्या तर आपल्याला प्रोटीन आपल्या आहारात कमी पडल्यानंतरच मसल्स ब्रेक होतात. तर त्याची रिकव्हरी करण्यासाठी आपल्याकडं छानसं असं एक न्यूट्रिशन आहे, स्पोर्ट न्यूट्रिशन 24 रिबिल्ड स्ट्रेंथ. तर ह्याचा उपयोग काय होते तर मस्क्युलर बॉडी बनवण्यासाठी, मसल्सच्या ब्रेक झाल्या त्यांची रिकव्हरी करण्यासाठी, मसल्स गेन करण्यासाठी. ह्यामध्ये एक एल ग्लुकोटामाइन नावाचा कंटेंट आहे, चॉकलेट फ्लेवरमध्ये मिळतं आहे. याच्या नो आर्टिफिशियल कलर नाही आहे कुठलाच याला आणि ह्याच्यामधून व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स मिळतात. हा जो सॅचेट आहे, हा जो बॉक्स आहे 10 सॅचेटचा असते. तर एका सॅचेटमध्ये 50 ग्राम 24 रिबिल्ड स्ट्रेंथ राहते. तर ते 240 ml पाण्यामध्ये घ्यायचं असते. फक्त हे कधी घ्यायचं आहे तर ज्यावेळेस तुम्ही हार्ड वर्कआउट करतात, तर वर्कआउट केल्यानंतर तुम्हाला जर घाम येत असेल छान चांगला, तर तुमच्या मसलचे पोर्स जे ते ओपन झालेले असते, त्यावेळेस जर तुम्ही घेतलं अर्ध्या तासाच्या आत, वर्कआउट केल्याच्यानंतर अर्ध्या तासाच्या आत जर घेतलं तर याचा फायदा 100% मिळते. आणि एकदा हे घेतल्यानंतर 2 तास आपण काही खायचंही नाही आणि प्यायचं नाही, तर त्याचा प्रॉपर बेनिफिट मिळते. तर 24 रिबिल्ड स्ट्रेंथमध्ये केसिन प्रोटीन मिळते. साधारणतः आपण वे प्रोटीनचा, सोया प्रोटीनचा उपयोग करतो, तर ह्यामध्ये मसल्स गेन होण्यासाठी केसिन प्रोटीनचा मदत होते या केसिन प्रोटीनची. जर तुमच्या मसल्स ब्रेक झालेले असतील, वजन कमी असेल किंवा वजन वाढलेलं आहे पण बॉडी पेन जास्त होतं आहे, तर तुम्ही नक्कीच याला ट्राय करू शकतात, जेणेकरून तुम्हाला अमेझिंग असा रिझल्ट मिळेल.